UPSC परीक्षेत उल्लेखनीय यश मिळवल्याबद्दल बंजारा समाजातर्फे स्वाती राठोड हिचा सत्कार करून भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
स्वाती मोहन राठोड ही बंजारा समाजातील मुलगी अत्यंत हालाकीच्या परिस्थितीतून शिकून UPSC परीक्षेत 492 रँक मिळून पास झाली. त्यांचे वडील मोहन राठोड मिळेल ती मजुरी करून भाजी विकून व आई लोकांचे घरकाम करून भाजी विकून अत्यंत हालाकीच्या परिस्थितीतून त्यांना शिकवलं. स्वातीला अजून 2 बहिणी असून एक भाऊ आहे. भाऊ देखील आता MBBSला प्रवेश घेणार आहे. स्वातीच्या यशामुळे बंजारा समाज या लोकांमध्ये आनंद आणि उत्साह पसरला आहे. स्वातीच्या यशामुळे माजी नगरसेविका तथा सभापती व जिल्हा नियोजन समिती सदस्या मेनका राठोड, भारतीय जनता पार्टी महिला अध्यक्षा विजया वड्डेपल्ली, शिवराज राठोड यांच्याकडून सत्कार आणि अभिनंदन करून भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
मोहन राठोड ही माझ्या प्रतापनगरची तिची आई आहे आणि ती UPSC exam pass झालेली आहे. तर सर्व माझ्या बंजारा समाजाला व माझ्या पूर्ण परिवाराला खूप खूप आनंद होत आहे की माझ्या समाजाची एक मुलगी, तिचे आई वडील भाजीपाला विकून खाणार, ती मुलगी आज IAS एक्झाममध्ये पास झालेली आहे आणि सर्व बंजारा समाजामध्ये पहिल्यांदाच आमच्या महाराष्ट्रामध्ये पहिलीच मुलगी आहे की UPSC exam pass झालेली आहे. तर मी स्वाती राठोडला खूप खूप शुभेच्छा देते.
या प्रसंगी स्वातीचे पूर्ण परिवार अतुल पवार, दिनेश राठोड, पिंटू पवार, नेहरू पवार, विलास चव्हाण, अनिल पवार आदींची उपस्थिती होती.